सध्याच्या परिस्थितीत वाढत्या वीज बिलांमुळे सामान्य जनतेवरचा आर्थिक ताण दिवसेंदिवस वाढत आहे. शेतकरी ज्यांना आधीच अनेक संकटांचा सामना करावा लागतोय, छोटे व्यावसायिक ज्यांची उलाढाल मुश्किल झाली आहे आणि सर्वसामान्य कुटुंब ज्यांचं महिन्याचं बजेट कोलमडलं आहे, अशा सर्वांचीच या वाढीव बिलांमुळे होलपट होत आहे. शासनाकडे वारंवार निवेदने देऊनही, मागण्या करूनही अद्याप कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. जनतेच्या या गंभीर प्रश्नाकडे शासनाचं दुर्लक्ष होत असल्याचं चित्र आहे. याच पार्श्वभूमीवर या अन्यायकारक वाढीव वीज बिलांच्या विरोधात मोझरी गावात आमरण उपोषण सुरू करण्यात येणार आहे. हे उपोषण केवळ एका व्यक्तीचं किंवा गटाचं नसून लोकशक्तीच्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधण्याकरिता आणि जनतेचा आवाज बुलंद करण्याकरिता आयोजित करण्यात आलं आहे. सामूहिक आवाज शासनापर्यंत पोहोचवण्याकरिता आणि आपल्या हक्कांसाठी लढण्यासाठी हे उपोषण एक महत्त्वाचं माध्यम ठरणार आहे. त्यामुळे आपल्या गावातील प्रत्येक नागरिक, युवक, महिला, शेतकरी, व्यावसायिक आणि प्रत्येक समाज घटक यांनी हा उपोषणात सक्रिय सहभाग नोंदवावा अशी नम्र विनंती करण्यात येत आहे. आपल्या या सर्वांच्या एकजुटीनेच या वाढीव वीज बिलांच्या अन्यायाला आपण वाचा फोडू शकतो आणि न्याय मिळवू शकतो.
इलेक्ट्रिक बिल हे गोरगरीब लोक आहेत, त्यांचे हे दोनशे रुपये रोजानं जाणारे आहेत. याच्या अगोदर जे जुनं मीटर लावलेलं होतं ते जुनं मीटरचं तीनशे ते चारशे रुपये महिन्याचं बिल येत होतं. किती रुपये बिल येत होतं? चारशे रुपये की तीनशे रुपये? तीनशे रुपये प्रमाणे
दीडशे दोनशे रुपये दीडशे रुपये दोनशे रुपये रोज कमावतो, काय
चारशे रुपयाच्या वरते बिल जात नव्हतं यायचं. आज हे वडगाव फतेपूरचे हे गोर गोरगरीब लोक आहेत. आज यायले कमीत कमी सहा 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 हजार रुपये बिल आलं महिन्याचं. एका एका महिन्याचं नवीन मीटर लावलं तेव्हापासून सहा हजार ते सात हजार रुपये महिन्याचं बिल आलेलं आहे यायले. मागच्या वर्षी सुद्धा जुनं मीटर होतं तर मे महिन्याच्या ह्याच्यात, एप्रिल मेच्या ह्याच्यात सुद्धा यायले चारशे ते पाचशेच रुपये बिल आलंय. किती आलं बिल तुम्हाला? पाच पाचशे चारशे ते पाचशे रुपये मागच्या वर्षी.
भरे माणूस
एवढा उन्हाळा होता, ह्या वर्षात तरी एप्रिल मे महिन्यात सुद्धा पाणी पाणी सुद्धा आलं, लगातार आठ दिवस पाणी आलं. त्याप्रमाणे एवढी ऊन तपली नाही ह्या ह्या वर्षात, तरी यानं नवीन मीटर लावलं, डिजिटल मीटर लावलं, तेव्हापासून ह्या गोरगरीब लोकांले सहा ते सात हजार रुपये महिन्याचं बिल आलेलं आहे. आणि हे सहा ते सात हजार रुपये भरू शकत नाही गोरगरीब लोक.
कायच्या माता भराव, याले नोकऱ्या नाही, याले कामधंदे नाही, अशा वेळेस हे एवढाला बिल भरू शकतात काय? याच्या घरी फ्रीज सुद्धा नाही आहे. साधी चौकशी कधी केली तर याच्या घरी दोन दोन फक्त लाईट आहे आणि ते झोपाच्या वेळेस हे लाईट बंद करतात. काही मोठे मोठे लाईट नाही, जास्त पॉवरचे लाईट नाही आहेत, फक्त साठ साठ वॅटचा बल्ब आहे याच्या घरी. काही फ्रीज नाही आहे, काही वॉशिंग मशीन नाही आहे, काही मोठी L E D T V नाही याच्या घरी. पहा, अशा याच्यात कधी एवढाला बिल देत असतील तर आम्ही बिल कसं काय भराव? म्हणून आमचा एकच विचार, जुनं मीटर लावून द्या आमचं आणि हे नवीन मीटर काढून द्या, नवीन मीटर काढून द्या आणि जुनं मीटर आमचं आणून द्या. यायला विचारलं सुद्धा नाही नवीन मीटर काढा लावायच्या वेळेस. याच्यासोबत विश्वासघात केला. इलेक्ट्रिक डिपार्टमेंटचे जे लोक येत होते यायले हे घरी नसताना ते मीटर यायले लावलेलं आहे याच्या घरी. अशी यायची हे चुकामुक झालेली आहे, दिशाभूल झालेली आहे. जे कर्मचारी लोक येत होते आणि यायचं नवीन जुनं मीटर काढून नेत होते. आमचं जुनं मीटर लावून द्या आणि तुमचं ते जे काही अदानीचं मीटर लावलेलं आहे खरोखर ते मीटर घेऊन जा आणि आम्ही एवढं बिल सुद्धा भरू शकत नाही. हे आठ आठ हजार नऊ नऊ हजार आम्ही बिल भरायला तयार नाही आहोत. नाही तर मग नाही तर हे काकू आहे, काकू तुम्हाला सतरा हजार बिल आलं ना, या इकडे पेंडालमध्ये या इकडे. सत कोण नाही जात, कोण नाही जात तिकडे. सतरा हजार रुपये बिल आलं या काकूले. पहा, सतरा हजार भरू शकते का बिल? म्हणून म्हणतो की सगळे वडगाव फत्तेपूरचे हे मजूर लोक आहेत आणि ह्या मजूर लोकांवर हे इलेक्ट्रिक डिपार्टमेंटचा अन्याय होत आहे, मजुरावर अन्याय करत आहे इलेक्ट्रिक डिपार्टमेंटचे कर्मचारी. मागच्या वेळेस सुद्धा त्याला चारशे तीनशे रुपये बिल येत होतं महिन्याकाठी. यावेळेस त्यानं त्यांची त्यांच्यावर अन्याय केला आणि जोपर्यंत ह्या गोरगरीब लोकांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण मागं घेणार नाही. कारण की सगळे मजूर लोक आहेत तिथं आणि मजूर लोकांना न्याय मिळाला पाहिजे, त्यासाठी हे उपोषण चालू आहे. विचार करायची गोष्ट आहे. इथं कोणी सर्व्हिसवाले लोक नाही आहे ना कर्मचारी लोक नाही आहे, जे काही लोक बसलेले आहेत ते सगळे मजूर लोक आहेत. याच्या घरातला कोणी कर्मचारी सुद्धा नाही आहे. आणि अशाच लोकांनी हे बिलं ये एवढाले बिलं दिले, आठ आठ हजार रुपये बिलं दिले आणि एका एका महिन्याचं आठ आठ हजार भरू शकतात काय? याच्या घरी अपंग लोक आहेत, याच्या घरी बिमार लोक आहेत, याच्या घरी एवढं बिल भरू शकत नाही. शासनानं लवकरात लवकर याचा विचार करायला पाहिजे आणि याचं बिल कमी करून द्यायला पाहिजे आणि हे नवीन मीटर घेऊन जा तुम्ही, नवीन मीटर आम्ही लावू शकत नाही.